गेल्या काही दिवसांपासून ठाणे जिल्ह्यातील उल्हास नदीजवळ वसलेलं बदलापूर चर्चेत आले. ते तिथले झालेल्या अमानुष प्रकरणामुळे. दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याने शहर आंदोलनात पेटले. सध्या आरोपी अक्षय शिंदे याचा बदला घेण्यासाठी शहरातील प्रत्येक जण पुढे सरसावले. पण आता जर हे प्रकरण बाजूला ठेवलं तर या बदलापूर शहराच्या नावाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? तर चला तोच आज जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. बदलापूर तसं निसर्ग सौंदर्याने वसलेलं शहर, अनेक डोंगरांनी वेढलेलं शहर, पण याचं नाव हे काहीतरी वेगळंच वाटतं ना? जसं प्रत्येक शहराचा काही ना काही इतिहास असतो तसा बदलापूरचाही आहेच. मध्यंतरी बदलापूर नावाचा एक हिंदी सिनेमा आला होता, तेव्हापासून बदलापूर हे नाव चर्चेत आले. आता हा चित्रपट मुळात बदला म्हणजे सूड या भोवती रंगलेला होता, पण म्हणजे या नावाचा इतिहासही असाच का? तर अजिबात नाही. या नावामागे अनेक आख्यायिका आहेत, त्यातल्या काही आज आपण पाहणार आहोत. शिवरायांनी अटकेपार साम्राज्य उभं केलं हे तर आपल्याला माहितीच आहे. आता त्या काळात ना गाडी ना वाहतुकीसाठी काही साधन, त्यामुळे महाराज असो व सैनिक त्यांना घोड्यावरूनच प्रवास करावा लागायचा. आता जेव्हा कोकण पट्टा यायचा तेव्हा तो पार करणं म्हणजे दिव्यच असायचं. कारण काय, तर तेव्हा हातासारखे घाट बांधलेले नव्हते. घोडे सांभाळत माणसांना तिथून रास्ता काढावा लागायचा. आधीपासूनच प्रवास करून आलेले घोड्यांची दमछाक व्हायची, त्यामुळे ते थकलेले घोडे ठाणे आणि कल्याण जवळच्या एका भागात बदलले जायचे. हा भाग उत्तम प्रतीच्या घोड्यांसाठी प्रसिद्ध होता. कालांतराने या नित्यक्रमावरूनच या जागेला बदलापूर असे नाव पडले असे सांगितले जाते. आता जर खोलवर जायचं ठरलं तर शिवाजी महाराजांच्या काळात बदलापूर अस्तित्वात होतं, पण प्रत्येक वेळी इथेच घोडे बदलले जायचे का? तर नाही, याचे कुठे लिखित पुरावे सापडत नाहीत. मग आता बदलापूरला बदलापूर हे नाव नक्की पडलं तरी कसं? आता हाही तर्कच, पण हा जरा सुसंगत वाटतो. तर याचं झालं असं की पूर्वी या गावात बदले नावाचे शिंपी व्यापारी राहायचे. त्यांच्या नावावरून बदले याचा पूर. आता पूर म्हणजे काय, तर गाव, म्हणून बदलापूर नाव असं पडलं याचा अंदाज नाना चोपेकर यांनी त्यांच्या आमचं गाव बदलापूर या पुस्तकात मांडलंय. 1727च्या एका सरकारी कागदानुसार 2700 वर्षांपूर्वी बदले घराणे हे या परिसरात अस्तित्वात होते हे सिद्ध होते. पेशवे काळात बदलापूर पासून सुमारे 6 किलोमीटर लांब आणि बारवी नदीच्या जवळ असलेले चोन हे पारंग्याचे मुख्य ठिकाण होते. काही पेशवेकालीन कागदपत्रांमध्ये मौजे बदलापूर उर्फ चोन असा उल्लेख आढळतो. सन 1738 ते 39च्या सुमारास रामचंद्र हरी पटवर्धन यांनी पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात मुक्काम बदलापूर असे लिहिण्याचा उल्लेख आढळतो. साष्टीच्या बरखेत वसई मोहिमेच्या दरम्यान चिमाजी अप्पा बदलापूर येथे मुक्कामाला होते असा उल्लेखही आहे. वसईच्या मोहिमेतून वाघोलीला जात असताना सरदार पिलाजीराव जाधव यांचा मुक्काम बदलापूर येथे होता. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात पेशव्यांच्या सरदारांनी कॅप्टन गॉडचा आणि हॉटचा पराभव कुळगाव बदलापूरच्या आसपास केला होता.
कागदोपत्री पेशवे काळात बदलापूरला महत्व वाढायला सुरुवात झाली होती. आता असा आहे बदलापूर या नावाचा इतिहास. कसा वाटला हा इतिहास आणि अजून कुठल्या शहराबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.